राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळातील शिक्षकांवर अशैक्षणिक कामांचा बोजा वाढतोय. त्यामुळे राज्यातील शिक्षकांनी आम्हाला शिकवू द्या असा टाहो फोडत राज्यव्यापी आंदोलन केलं. नगरमध्येही जिल्ह्यातील 9000 शिक्षकांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. अशैक्षणिक कामांच्या बोजामुळे शिक्षकांना त्यांचं मूळ काम करताना अडचणी येत आहेत. शासन वेळोवेळी आदेश देऊन शिक्षकांना अशैक्षणिक कामांना जुंपत आहे. या विरोधात शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. खासदार निलेश लंके, आमदार सत्यजित तांबे यांनी शिक्षक आंदोलकांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांचं समर्थन केलं.
त्यामुळे मी अधिक तर बोलत नाही, तुम्हाला एक या ठिकाणी शब्द सांगतो. मी बऱ्याच वेळा शब्द बदलावणारा माणूस नाही. निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. तो माझा शब्द आहे. या प्रशासनाला माझं सांगणं आहे, आजपर्यंत सहन केलं कारण आमच्या हात दगडाखाली गुंतलेले होते आचारसंहितेच्या काळात. आता निलेश लंकेचे हात दगडाखाली गुंतलेले नाही. आणि माझ्या शिक्षकाला जर कुणी पिळवण्याचं काम केलं असेल तर त्याला कसा बाहेर काढला जाईल ना, काय करायचं, कायदा हातात घेणार ना, गुन्हे दाखल झाले तरी चालतील, मी आत बसेन माझ्या शिक्षकांसाठी. कारण माझा सेवक, माझ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबात हा शिक्षक आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे माझ्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगले, झालं गेलं गंगेला मिळालं. कुठला तरी शिक्षक एखादा आवाज उठवितो आणि म्हणून त्याला निलंबित केलं जातं का? 15 शिक्षकांना नोटीस केल्या जात्यात, 3 शिक्षकांना निलंबित केलं जातं. ही कोणची पद्धत? तुझ्या काय बापाचा कायदा आहे का? कायदा बनवणारे आम्ही, कायदा बनवणारे आम्ही, कायदा मंडळात आम्ही बसतो, तुम्ही बसत नाही. आणि आम्ही जो कायदा बनवतो त्या कायद्यावर काम करण्याचं तुमचं काम आहे. तुम्ही कायदा चुकीच्या पद्धतीने माझ्या जिल्हा परिषदमध्ये काढायचा नाही. राज्यामध्ये वेगळा कायदा आणि माझ्या जिल्हा परिषद वेगळा कायदा, काय संबंध? काय संबंध? तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्या ज्या वेळेस माझ्या शिक्षकांवर जर चुकीच्या पद्धतीने कोणी अधिकारी जर त्रास देत असेल तर मला बोलवा.
मला बोलवा. ठराविक लोकांचं ऐकलं जातं ना, त्यांना घरी घेऊन जा, त्यांचा मान सन्मान करा, त्यांना काय करायचं ते करा. एखाद्या माझ्या शिक्षकाची जर कुठे ओळख नाही पाळख नाही, मग त्याला त्रास द्यायचा. अरे माझ्या त्या महिला शिक्षिका बिचाऱ्या इतकी गैरसोयी, तर बिचाऱ्या जिल्हा परिषद मध्ये त्यांनी फार पायऱ्या झिजावल्या हो. तेव्हा ते आता आमची एक शिक्षिका बिचारी मला म्हणली झाली सोय पण एवढी नाही झाली गैरसोय. कायला आपल्या काळात बघितलं ना राव, 10-10 वर्ष एका गावात शिक्षक राहायचे, ते शिक्षक किती आनंदाने शिकवित होते. अरे याच गुरुजींच्या शाळेत गेलो मी, यांच्या शाळेत श्रीगोंदा तालुक्यात मी बऱ्याच वेळा माझ्या जवळच्या शिक्षकांच्या शाळेत जात असतो. यांच्या शाळेत गेल्यानंतर पाहिलं या ठिकाणी सगळे पारधी समाजाचे मुलं होते, बरोबर आहे ना? पारधी समाजाच्या मुलांना लॅपटॉप यांनी दिले. ते छोट्या छोट्या टॅब काय म्हणतात कोणतं टॅप यांनी दिले. अरे लोणी व्यंकनाथच्या का वस्ती शाळेवर, अरे जर असा शिक्षक काम करणारा शिक्षक असतो आणि त्याला जर तुम्ही आल्यानंतर चुकीच्या पद्धतीने वागणूक देणार असेल, त्याचे सुद्धा मनोधैर्य खचतं ना कुठेतरी, त्याचं सुद्धा कुठेतरी मनोधैर्य खचतं. त्यामुळे तुम्ही हा आवाज उठवला, हे चिंगारी आहे, ही फेडली पाहिजे. हा, ये तो शिक्षकांचा हमारा टेलर है, पिक्चर अभी बाकी है. त्यामुळे आता बसायचं नाही, आता कामाला लागायचं, फक्त ज्ञानदानच करायचं. हा, ते कागद फिगद कोण लय धाकधाकीत असं ना डायरी डुऱ्यावाले, ती डायरी आणि माझ्या भाषेत समजून घ्या. आणि हे मोबाईल बिबाईल वर काय तुम्हाला काय वेगळा दिला काय? आमच्या महिला शिक्षिका रात्री अपरात्री माहिती तुला द्यायची ना, शाळेच्या टायमिंगला द्यायची. हा, शाळेच्या टायमिंगला द्यायची. आमच्या बाईचा बिचाऱ्याचा फोन वाजायचं काय कारण रात्री तुम्हाला ध्यान झाल्यावर मेसेज टाकायचा काय संबंध आहे कोणाचा? हा, तुझे मेसेज आणि मोबाईल फोडून टाकला जाईल. हा, महिला आपल्या भगिनी आहेत माझ्या, कोणाला रात्री शाळा सोडून जर मेसेज वाजला तर तो मेसेज तसंच मला फॉरवर्ड करा, सकाळपर्यंत त्या माणसाला शोधायची जबाबदारी माझी. त्याचा मेसेज आणि त्याचं मोबाईलचं डबडे आणि त्याच्यावर 354 हे करावं लागत. हे सगळं गाणे वाजवले तरच वाजत यार, सगळं रूप रूप धारण करावं लागणार आहे. कारण आता तुम्ही एकटे नाही, आता तुम्ही एकटे नाही, आता तुमच्या बरोबर तुमच्या शिक्षक खासदार नंतर आधी तुमचा मुलगा, आधी तुमचा भाऊ, हे नातं सगळ्यात महत्वाचं आहे. हे पद शून्य आहेत पद, आणि माझ्या शिक्षकासाठी हे पद माझ्यासाठी कुछ भी नाही, हे काही नाही माझ्यासाठी. उद्या माझं सरकार माझंच येणार आहे, तर त्या सरकारने जरी नाही ऐकलं तरी सरकारला सांगणारे हे जुळणार नाही, हे होत नसतं, हे असंच होत असतं. हे सुद्धा बाजू मांडण्याची आमची ताकद असणार आहे. तुम्ही इतक्या संख्येने उपस्थित आहे सर्वांना धन्यवाद देतो. असेच एकजुटीने एक दिलाने एकत्र राहा. ही त्या ठिकाणी वाचून दाखवू. जुनी पेन्शन योजना मंजूर झाली, 15 मार्च शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. 23 सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. शिक्षकांची मुख्यालयी राहण्याची गरज काय? गरज ना. अरे 25 वर्षापूर्वी 50 वर्षापूर्वी शिक्षकांना सायकली होत्या. माझे वडील सायकली मला शाळेत घेऊन जायचे. आता माझा शिक्षक फोर व्हीलर गाडीत फिरतो तो तालुक्याच्या ठिकाणी राहायला पाहिजे, तो शहरात राहायला पाहिजे. आता काय गरज आहे वाडी वस्ती राहायची? नाही राहणार, नाही रहेगा. आणि कोणत्या आमदाराचं म्हणणं असेल ना काय ते जुळणार नाही, तिकडं करायचं काय बा. लय लय असं लय हुशार समजत का? असं नाही बोललं नाही हुशार समजत का? त्यामुळं काय नाही राहायचं. कोणी ते कोणत्या आमच्या पाथर्डीच्या लोकांना काय कारवाई केली का? शेवगाव ना हे.
संपूर्ण राज्यामध्ये प्राथमिक शिक्षक जे आहेत ते आज आंदोलन करतायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयांवर त्यांचा मोर्चा चालू आहे. राज्यातील शिक्षण व्यवस्था जी आहे त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि हे मागच्या फक्त काही 1, 2, 4, 5 वर्षात नव्हे तर मागच्या 25-30 वर्षात सातत्याने शिक्षण व्यवस्थेकडे आणि आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष या देशामध्ये झालेलं आपण पाहतोय. त्याचाच परिणाम आज पाहतो की शिक्षणामध्ये आपला दर्जा महाराष्ट्राचा दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि म्हणून हे शिक्षण देण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते जे शिक्षक आहेत त्यांना शिक्षण सोडून बाकीचे सगळे प्रकारचे कामं दिले जातात आणि म्हणून त्यांना रोज नवनवीन सरकार कोणी येतं त्यांना काही कामं सांगतं आणि शिक्षण सोडून वेगवेगळी कामं सांगितल्यामुळे विद्यार्थ्यांकडे फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष या शिक्षकांचं होत आहे. त्याचबरोबर शिक्षकांना ही आता इमर्जन्सीची सेवा नसतानाही त्यांना मुख्यालयाच्या ठिकाणी मुक्काम केला पाहिजे अशी एक जाचक अट देखील त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. अशा प्रकारे शिक्षकांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्न वारंवार सरकार समोर मांडण्याचं काम या शिक्षक संघटनांनी केलं आणि आम्ही देखील सभागृहामध्ये ते मांडण्याचं काम केलं. मात्र सरकारने त्याच्यामध्ये कुठली दखल घेतली नाही. दुर्दैवाने या शिक्षकांना आज शाळा सोडून विद्यार्थ्यांचं नुकसान होत असतानाही इथं यावं लागलं आणि मोर्चा काढावा लागला. मला असं वाटतं की अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणून शासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावं अशी.
आंदोलनात शिक्षक समन्वय मध्यवर्ती संघटनेचे राज्याध्यक्ष केशवराव जाधव, अहमदनगर जिल्हा शिक्षक समन्वय समितीचे राजेंद्र ठोकळ, बापूसाहेब तांबे, राजेंद्र शिंदे, संजय कळमकर, सीताराम सावंत, बबन गाडेकर, दत्ता पाटील कुलट, विद्याताई आढाव, बाबासाहेब चालटे, प्रवीण झावरे, प्रवीण ठुबे, नाना गाढवे, कल्याण लवांडे, गोकुळ कळमकर, अशोक नवसे, शरद वांडेकर, संतोष दुसुंगे, गजानन जाधव, सुनील शिंदे, संजय धामणे, प्रदीप दळवी, संतोष खामकर आदींसह शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य समन्वय समितीने दिलेल्या आदेशानुसार हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला शिकवू द्या यासाठी शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहे आणि हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा आज आयोजित केलेला आहे. शिक्षकांच्या कामाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर शिक्षकाचं मूळ काम जे आहे तेच त्याला करू दिलं जात नाही. पुरोगामी असलेल्या शाहू फुलेंच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकाला असा टाहो फोडण्याची वेळ येते, हे खऱ्या अर्थाने या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. शालेय पोषण आहाराच्या बाबतीत असेल, संच मान्यतेच्या बाबतीत असेल, ऑनलाईन कामाच्या बाबतीत असेल, गणवेशाच्या बाबतीत असेल, इतर अनेक विविध प्रश्नाबाबतीत हा मोर्चा आज या ठिकाणी आला आहे. परंतु यातला महत्त्वाचा प्रश्न आहे, या इतर कामांमुळे शिक्षकाला विद्यार्थ्यासमोर जायला वेळ मिळत नाही. त्यामुळे आमचं जिल्हा परिषद आणि नगरपालिकामध्ये शिकणारे विद्यार्थी हे गोरगरिबाचे मुलं आहेत, त्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्हाला विद्यार्थ्यांसमोर जाऊ द्या यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज जवळपास 10,000च्या पुढे शिक्षक आज या ठिकाणी मोर्चामध्ये समाविष्ट झालेले आहे आणि प्रत्येकाची मागणी हीच आहे, आम्हाला शिकवू द्या, यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या मार्फत आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिक्षक महाराष्ट्रातल्या संबंध शिक्षकांच्या वरती महाराष्ट्र शासनातर्फे विविध ऑनलाईन कामांचा जो भडीमार सुरू आहे त्या ऑनलाईन कामांना कुठेतरी अटकाव करण्यासाठी राज्यातील प्राथमिक शिक्षक आज पेटून उठलेला आहे आणि शासनाकडे आपल्या न्याय मागण्यासाठी तो आज रस्त्यावरती उतरलेला आहे. महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, या महाराष्ट्रावरती शिक्षकांना आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना त्याचं शिक्षण प्रामाणिकपणे या शिक्षकांनी शिकवण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे, परंतु शासनाच्या विविध धोरणांनी हा शिक्षक आज मेटाकुटीला आलेला आहे आणि तो तळमळत आहे, टाव फोडत आहे की आम्हाला शिकू द्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आज आपण जर पाहिलं तर शासनाच्या विविध पदावरती विविध IAS अधिकारी हे जिल्हा परिषदच्या शाळांमधून पुढे आलेले आहेत आणि मग हे जर विद्यार्थी जिल्हा परिषदेतून पुढे येत असतील तर कमी पटाच्या शाळा बंद करण्याचा आणि खाजगीकरणाच्या नावाखाली या शाळा बंद करण्याचा डाव आज शासनाने आखलेला आहे आणि हा डाव उधळून टाकण्यासाठी राज्यातील समस्त प्राथमिक शिक्षक आज रस्त्यावर आलेला आहे. म्हणून शासनाला एकच विनंती आहे की शिक्षकांना शिकू द्या, विविध ऑनलाईन कामे बंद करा आणि त्यांना विद्यार्थ्यांपुढे येऊ द्या, अशी संबंध शिक्षक प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं आज राज्य शासनाला विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
राज्य समन्वय समितीच्या वतीनं राज्यभर शिक्षकांनी या ठिकाणी मोर्चे काढलेले आहेत. हा मोर्चा आम्हाला शिकू द्या, मुलांना शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. जे काही ऑनलाईन कामं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लिंक, पोर्टलवरच्या माहित्या, या सततच्या माहित्यांमुळं शिक्षक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. शिकवण्यासाठी, मुलांपुढे जाण्यासाठी त्यांना वेळ नाही आणि ह्या मागणीसाठी आणि ज्या काही शैक्षणिक कामं आहेत, निवडणुकीचे कामं आहेत, असे वेगवेगळे कामं शिक्षकांना लावायचे आणि गोरगरिबांचे, बहुजनांचे जे मुलं आहेत शाळेमध्ये त्यांना कुठेतरी शिक्षणापासून वंचित करायचं, हा तर शासनाचा डाव नाही ना. आणि म्हणून आज सर्व रस्त्यावर उतरलेली ही प्रचंड शिक्षक संख्या केवळ शिकू द्या शिकू द्या याच्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि शासनाने याची दखल घेऊन शिक्षकांची अशैक्षणिक कामं काढून घ्यावीत आणि त्यांना अध्यापनासाठी जास्तीत जास्त वेळ मिळावा, हीच आमची मागणी आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.